नमस्कार सर्वांना. आज आपण शिकणार आहोत असं छोटासा आकाशकंदील तयार करायला. सोपं आहे का नाही? हा तुम्हाला भेट कार्ड आणि एखाद्याला गिफ्ट द्यायचं असेल, छानसं दिवाळीचं गिफ्ट, तर त्याच्यावर हे सहज चिटकून तुम्हाला तयार करता येईल. तर यासाठी काय काय आवश्यक आहे आपण बघूया. यासाठी असा चौकोनी छानसा कोणताही रंगीत कागद घ्या आणि त्याला फोल्ड कसे करायचे ते पाहत चला. आता सुरुवातीला आपल्याला सेंटर काढायचं आहे, त्यामुळं असा फोल्ड आपण करूया. पुन्हा असा एक छानसा फोल्ड करून त्याला एकत्र करूया. असे झाले का त्याचे चार घड्या? असे चार घड्या झाल्यानंतर आपण पुन्हा हा कागद उघडणार आहोत. आता बरोबर आपल्याला काय मिळालं इथे? सेंटर मिळाला. आता आपण असे छान चारी बाजू तिथं फोल्ड करून घेऊया. एक, दोन, तीन आणि चार. झाले ह्या चार बाजू. असं आपल्याला करायचं आहे ना. तर आता आपण हे चार बाजू फोल्ड झाल्यानंतर पुन्हा उलट बाजू घेऊया आणि या उलट बाजूनं पुन्हा काय करूया, बरोबर सेंटरला येईल असं या कोपऱ्यातून त्याला घड्या मारूया. दोन, तीन, चार, असे चार इथं फोल्ड मारले. आता आपलं असं छानसा हा चौकोनी तयार झाला. आता पुन्हा आपल्याला ह्याला फोल्ड मारायचे. मग पुन्हा कसे फोल्ड मारायचे बघा. हां, आता ही बाजू आपण अशी खाली ठेवणार आणि इकडच्या बाजूचे फोल्ड करणार. एक, ही बाजू इथे, दोन, पुन्हा ही इथे, तीन आणि ही इथे चार. किती वेळा फोल्ड मारायची बघा, लक्षात ठेवा. पुन्हा हे आपण ही बाजू इकडं ओपन करायची आणि मग ही बाजू येते ओपन करायची छानशी. आता आपल्याकडं पेन्सिल आहे, कात्री आहे, आपण ह्या बाजू ओपन करून घेऊया. कागदाची घडी आतमध्ये गेली, बरं हे करू ओपन आपण. हां, झाली ही बाजू ओपन झाली की आपण त्याला असं फोल्ड करूया. पुन्हा आता ही खालची त्याच्या समोरासमोरची बाजू आपण फोल्ड करूया. झालं का नाही आपला असं छानसा आकाशकंदील तयार. मग पुन्हा डी फेविकॉलने इथं हे चिटकून घ्यायचं. इथे थोडासा चिपका द्यायचा, इथे चिटकून घ्यायचं, ते थोडासा फेविकॉलचा टिपका द्यायचा, हे चिटकून घ्यायचं. हे छान चिकटलं की पुन्हा उलट्या बाजूला आपण हे सगळ्या बाजू काय करायच्या, छानशा चिटकवून घ्यायच्या गम लावून. असं चिटकवून झालं की आपला असा आकाशकंदील तयार झाला. आणि या आकाशकंदिलाला जर आपल्याला खाली चांगल्या झुरमुळ्या लावायच्या असेल तर असा कोणताही रंगीत कागद घ्या किंवा डार्क कागदाचेही तुम्ही आकाशकंदील तयार केले तरी अजूनही छान दिसतात. मग आता काय केलं, हा कागद आपण थोडासा तुकडा इथं कापून घेऊया जेणेकरून त्या आकाशकंदिलात आतमध्ये बसेल. मात्र ह्या आकाशकंदील करताना घड्या व्यवस्थित घालायच्या. जर तुम्ही घड्या व्यवस्थित घातल्या नाही तर आकाशकंदील व्यवस्थित येत नाही. असे ह्याला झुरमुळ्या करण्यासाठी खालून काय करायचे, छानसे एका लाईनीत कट मारून घ्यायचे
अगं.
आणि पुन्हा पुन्हा ह्याला गम लावून दोन्ही बाजूला गम लावून आपल्या आकाशकंदीलमध्ये जिथं आपल्याला आकाशकंदील करायचं ते हे चिटकवून टाकायचं, छानसं प्रेस करायचं. झालं आपलं आकाशकंदील तयार. असे एक दोन असे कितीतरी वेगवेगळ्या रंगाचे आकाशकंदील आपल्याला तयार करता येतील. धन्यवाद.